आज इयत्ता दहावीचा निकाल ऑनलाईन पद्धतीने जाहीर झाला असून यवतमाळच्या राज इंग्लिश मीडियम स्कूलचा पाचव्यांदा शंभर टक्के निकाल लागला आहे. यंदा वैष्णवी किशोर थोटे हिने शहाण्णव टक्के गुण प्राप्त करून शाळेत अव्वल आली आहे. त्यामुळे तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या इयत्ता दहावीच्या परीक्षेचा निकाल चौऱ्याण्णव टक्के लागला असून यवतमाळ विभाग चौथ्या स्थानावर आहे. यामध्ये निकालात यंदाही मुलींनीच बाजी मारली. यवतमाळच्या राज इंग्लिश मीडियम स्कूलच्या शंभर टक्के निकाल लागला असून कुमारी वैष्णवी किशोर थोटे हिने शहाण्णव टक्के तर श्रेया दशरथ कुमरे हिने पंच्याण्णव टक्के, रुद्राणी अनिल चारमोडे हिने पंच्याण्णव टक्के, सृष्टी अनिल डिवरे हिने चौऱ्याण्णव टक्के गुण प्राप्त केले. सतत पाच वर्ष राज इंग्लिश मीडियम स्कूलचा शंभर टक्के निकाल लागला आहे.